नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
जव्हारमध्ये दिव्य विद्यार्थ्यांच्या कलेचा उज्ज्वल संगम दिसून आला. दिव्य विद्यालय शाळेत अंध व मतिमंद विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला नवी उभारी मिळत आहे. जव्हार येथील श्री गुरुदेव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका प्रमिला कोकड यांच्या अथक प्रयत्नांमुळे ही शाळा आज अंध मतिमंद मुलांच्या शिक्षण, क्रीडा, संगीत आणि स्वावलंबनाचा केंद्रबिंदू बनली आहे. 100% निकाल, विद्यार्थ्यांची सरकारी व खाजगी क्षेत्रात नोकरी, वारली कला आणि स्वयंपूर्ण वस्तू निर्मितीमुळे हे विद्यालय ग्रामीण भागासाठी एक आदर्श ठरत आहे. प्रमिला कोकड यांना राष्ट्रपती पुरस्कारांसह 30 पेक्षा अधिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. पहा काय म्हणाल्या यावेळी प्रमिला कोकड. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
नमस्कार. दिव्य विद्यालय गुलमोहर अंध आणि मतिमंद मुलांची ही निवासी शाळा आहे. पालघर जिल्ह्यातल्या ह्या दुर्गम भागात आपण शाळा सुरू केलेली आहे. 2007ला शाळा सुरू केली. गेली 40 वर्ष मी या भागामध्ये काम करत आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन हे आपण सुरू केलेलं आहे. पहिलीपासून ते चौथीपर्यंत, सातवीपर्यंत विद्यार्थी, अंधविद्यार्थी शिक्षण घेतात आणि 10वी 12वीचं शिक्षणसुद्धा आपण इथे देतो. मान्यता नाही, परंतु आपण त्यांना शिक्षण देऊन पुढे भविष्यात त्यांना ग्रॅज्युएशन पण आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर त्यांना व्यावसायिक शिक्षण देतो. अंध मुलांसाठी संगीत हा एक फार महत्त्वाचा विषय आहे आणि संगीतामध्ये त्यांना गांधर्व विद्यापीठाच्या परीक्षेत बसवून त्यांना त्याच्यात निपुण करतो. त्याचप्रमाणे मतिमंद मुलं ही एक दुर्लक्षित विद्यार्थी असतात. त्यांचा IQ कमी असल्यामुळे, बुद्ध्यांक कमी असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांना समजत नाही, फीट येते आणि काही मुलं अनाथ आहेत, काही सिंगल पॅरेंट आहेत, तर काही मुलांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, अशीही मुलं आहेत. तर ह्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, पालकांचा आत्मविश्वास वाढवणं, यांच्याकडे काय नाही त्यापेक्षा सकारात्मक दृष्टिकोन देऊन त्यांना आपण भविष्यामध्ये एक उत्तम नागरिक समाजाच्या मूळ प्रवाहात सामावून घेण्याचं महत्त्वाचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यालयातील बौद्धिक क्षमता कमी असणारे विद्यार्थी, परंतु त्यांच्यामध्ये कोणती कला अवगत आहे त्याचा आपण शोध घेऊन त्या माध्यमातून आपण टी शर्टवरती वारली पेंटिंग, वेगवेगळ्या चादरी आहे, बेडशीट आहे, शाली आहे, याच्यावर वारली पेंटिंग केलेले आहेत. काही टाकाऊपासून, लाकडापासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या आहेत, त्याच्यावर वारली पेंटिंग केलेले आहे. आपणास कधी पण उत्सवाच्या वेळेला आदिवासी दिन आपण साजरा करतो, त्यावेळेला विविध ठिकाणाहून आपण मुद्दाम टी शर्ट मागवतो. जर या वारली पेंटिंग केलेले टी शर्ट जर आमच्या इथून घेतले तर आमच्या विद्यार्थ्यांना पण रोजगार मिळेल आणि त्याचा भविष्यामध्ये अधिकाधिक आजूबाजूच्या कलाकारांना आपण रोजगार देऊ शकू, जेणेकरून आपण जी स्थलांतर होतं ते स्थलांतर थांबवायला सुद्धा याचा उपयोग होईल.